मुंबईमध्ये गोरेगाव filmcity मध्ये भीषण आग लागलेली आहे. anupama मालिकेच्या सेटवर पहाटे ही आग लागली असं कळतंय. अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. अग्निशमन जवानांकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ही दृश्य आपण बघतोय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. शिल्पा, आता तिथे काय परिस्थिती आहे आणि आग आटोक्यात आणण्यात कितपत यश येते?
रिद्धी, मुंबईच्या गोरेगाव पूर्वेला असलेल्या filmcity मध्ये मोठी आग लागल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. सकाळच्या सुमारास filmcity मध्ये anupama या सिरियलच्या सेटवर मोठी आग लागलेली आहे. आगीची माहिती मिळताच ताबडतोब अग्निशमन दलाच्या 4 गाड्या ह्या घटनास्थळी दाखल होत आग विझविण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. काल रविवार असल्यामुळे anupama या सेटवर शूटिंग बंद होता, मात्र सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र anupama या सिरियलच्या सेट पूर्ण जळून खाक झालेला आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती सध्या तरी समोर आलेली आहे. मात्र आग विझल्यानंतर या संदर्भात अधिक तपास आरे पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान करणार आहेत. मात्र सध्या जर आपण पाहिलं तर मुंबईचं जे हे गोरेगाव पूर्वीची filmcity आहे ही पूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी झाल्याचं पाहायला मिळत आहे. रिद्धी.
शिल्पा, या आगीमुळे इतर कुठल्या आणखी भागाला नुकसान होत आहे का filmcity मध्ये? आजूबाजूच्या परिसरात योग्य ती काळजी आता घेतली जाते का?
रिद्धी, आग लागताच ताबडतोब अग्निशमन दलाला कळविण्यात आलं आणि ताबडतोब अग्निशमन दलाच्या 4 गाड्या ह्या घटनास्थळी दाखल होऊन आग विझविण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र आजूबाजूला सध्या तरी भीतीचं वातावरण झालेलं आहे. मात्र तशी कोणतीही परिस्थिती उद्भवणार नाही याची पूर्णपणे खबरदारी घेतलेली पाहायला मिळत आहे. रिद्धी.
जी शिल्पा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आपण सध्या ही दृश्य बघतोय, मुंबईतल्या गोरेगाव filmcity मध्ये भीषण आग लागलेली आहे. anupama मालिकेचा जो सेट आहे तिथे ही सगळी आग लागल्याचं कळते आणि अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते आता सध्या ही आग विझवण्याचा प्रयत्न करतात. ही दृश्य आपण त्याची पाहतोय. दुर्दैवानं या सेटचं मोठं नुकसान यामध्ये झालेलं आहे आपण बघतोय. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग विझवण्यासाठी अगदी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली आहे असं समजतंय. 8 गाड्या अग्निशमन दलाच्या तिथं सध्या दाखल आहेत. सगळे जवान हे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी, एकंदरीतच सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत.